महिला आणि कॉलेजमधल्या मुलींना बघितल्यानंतर सिंगमगिरी करणारा चॉकलेट पोलीस सूरज रेळेकर याची जिल्हाबाहेर बदली करण्याची आरपीआय महिला आघाडीची पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे मागणी. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
चक्री, मटका, जुगार, क्लब याच्याबरोबरच महिलांवरती होणारे अत्याचार अशा सामाजिक विषयासाठी आंदोलनाला सुरुवात करून आजचा दुसरा दिवस आहे. मात्र सातारा पोलिसांना यदाकदाचित याचा अजूनही गांभीर्य नसावं, कारण सलमान बडे आणि गौरव भगत आजही राजरोसपणे फिरतायत. सातारा शहरामध्ये चक्री आजही जोरात चालू आहे, शहरासह जिल्ह्यामध्ये चालू आहे. आमचा दुसरा एक मुद्दा होता एस पी साहेबांकडे, सातारा जिल्ह्यामध्ये महिला असुरक्षित आहेत, महिलांच्या अत्याचारामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, विनयभंगाचे प्रकार दिवसेंदिवस घडत आहेत. मात्र खेदानं सांगावंसं वाटतंय की जी महिला पोलीस चौकीत तक्रार द्यायला जाते त्या महिलेची मुस्कटदाबी ही पोलिसांकडूनच केली जाते. विनयभंगाच्या तक्रारी दाखल केल्या जात नाही. जर दाखल करायच्या असतील तर समोरच्या व्यक्तीला निमंत्रित करून त्याच्या बायकोला ह्या महिलेच्या नवऱ्यावरती किंवा मुलावरती विनयभंगाचे गुन्हे दाखल करायला प्रवृत्त केलं जातं, जेणेकरून क्राईम रेट वाढला जाणार नाही याची काळजी सातारा पोलिसांकडून घेतली जाते. कारण माने नावाच्या महिलेनं सातारा शहर पोलिसांना तक्रार अर्ज देऊनही सातारा तालुक्याला माझ्या माहितीप्रमाणे सहा महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि त्याच दिवशी ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यांना बोलवून घेऊन त्यांच्या महिलांपासून सदर त्या माने नावाच्या महिलेच्या नवऱ्यावरती आणि सासऱ्यावरती सेम गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो प्रकार सातारा पोलिसांनी चालवला आहे हा महिला वर्गांचं शालेय विद्यार्थिनींना प्रचंड मनस्ताप देणारा हा प्रकार आहे. शाहूपुरी पोलीस चौकीला एका पीडित महिलेनं एका व्यक्तीच्या बाबतीत पाच वेळा तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि पाचही वेळेला विनयभंगाची कलमा लावलेली आहे. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. एकशे चौसष्टचा जबाब त्या महिलेचा झालेला आहे. ती महिला परित्यक्त आहे, मात्र ह्यांची काही इच्छा पूर्ण करत नाही म्हणून त्या महिलेला त्रास द्यायचा प्रकार चालू आहे. विशेष म्हणजे पाच पाच वेळा त्या व्यक्तींवरती विनयभंगाच्या तक्रारी होऊनही राजरोसपणे त्या व्यक्ती संबंधित महिलेचा विनयभंग करतायत. त्यामुळे शाहूपुरी पोलिसांना आम्ही संबंधित आरोपींचं जामीन रद्द करून घेण्याच्या सूचना केल्या होत्या, पत्रव्यवहार केला होता. मात्र अद्यापही शाहूपुरी पोलिसांनी, त्यांचं नाव काय, नाही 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 त्या आरोपींची नावं
धोत्रे, सागर धोत्रे,
सागर धोत्रे,
त्यांचे वडील सागर धोत्रेचा वडील.
तिघ दोन ते तिघ जण आहेत. वारंवार एका महिलेकडंच विनयभंग केला जातोय, मात्र पोलीस म्हणावं तेवढा गांभीर्यानं घेत नाही. ही बाब अक्षरशः पोलीस खात्याला लांछनास्पद आहे. ओके, हा प्रकार आहे. त्यामुळे लाजे खातर आणि या भीतीपोटी महिला वर्ग, शाळेतल्या मुली पोलीस स्टेशनला नको रे बाबा म्हणून हात जोडतायत. असाच काहीसा प्रकार पाचगणी सारख्या ठिकाणी घडलेला आहे. शाळेतल्या संस्थापकानं तिथं काम करणाऱ्या महिलेचं तिच्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय व्यक्त केला, तो अर्ज प्रलंबित आहे. असे असंख्य प्रश्न महिलांचे सातारा जिल्ह्यामध्ये प्रलंबित असताना गेल्या वर्षा दीड वर्षापासून ट्राफिक पोलीस रेळेकर नावाचा हवालदार याच्या जवळपास पन्नास ते साठ तक्रारी तोंडी आणि लेखी स्वरूपात पक्ष संघटनेकडे आल्या. मात्र त्याच्या वर्तनामध्ये आज ना उद्या बदल होईल, सुधारणा होईल म्हणून आम्ही काय स्टँड घेतलेला नव्हता. मात्र त्याचा अतिरेक वाढल्यामुळं आज रोजी हे महिला आघाडी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा सकटे, सुनीता येवले, चंद्रकला कांबळे आणि रोहिणी माने यांनी आजच सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांना हा अर्ज दाखल करून शाळकरी मुली आणि महिलांना आर्थिक, शारीरिक आणि मानसिक त्रास देणाऱ्या ट्रॅफिक हवालदार रेळेकर याची जिल्ह्याच्या बाहेर बदली करा किंवा जिल्ह्याच्या बॉर्डरवरती करा अशी मागणी केलेली आहे. आणि या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त, विभागीय आयुक्त, आय जी कोल्हापूर, जिल्हाधिकारी सातारा, ट्रॅफिक पोलीस निरीक्षक आणि सातारा शहर पी आयला याच्या प्रती दिलेल्या आहेत. या अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. त्यांच्या अर्जाचं अवलोकन केलं असता हा पोलीस हवालदार सूरज राजेंद्र रेळेकर, बक्कल नंबर एकवीस सत्तावन्न, हा व्यक्ती कधीही पोलिसांच्या ड्रेसवरती नसतो, हा नेहमी सिव्हिल ड्रेसवरती असतो. त्यामुळे ज्याची गाडी अडवली जाते त्याला कळत नाही की हा पोलीस आहे का कोण आहे. त्यामुळे सामनेवाला सहज विचारतो की हो तुम्हाला काय अधिकार आहे गाडी अडवायचा, की यानं पोलीस असल्याचा खाक्या दाखवायचा आणि मग पैसा उकळायला सुरुवात करायचा. समजा गाडीची कागदपत्र सगळे आहेत, ड्रायव्हिंग लायसन आहे, पीयूसी आहे, पण त्या गाडीवरती एखादी मुलगी असेल, मग ती मैत्रीण असू शकते, बहीण असू शकते, नातेवाईक असू शकते, मेहुणी असू शकते, गर्लफ्रेंड असू शकते किंवा लग्नाची बायको असू शकते.
मग त्या मुलगीची खाजगी चौकशी करायची, तू कुठे राहतेस, तुझं गाव काय, तुझं नाव काय, तुझा आधार कार्ड दाखव, तुझ्या घरच्यांचा नंबर दे, तू लपडेखोर आहेस, तुझ्या घरच्यांना फोन करून सांगतो. अशा प्रकारे महिलांची आणि मुलींची प्रचंड मानसिक छळवणूक या रे-, रेळेकर नावाच्या हवालदारानं चालवलेली आहे. त्यामुळे आज रोजी खरं म्हटलं तर याबाबतचं आंदोलन महिला आघाडीच्या वतीनं उद्या केलं जाणार आहे. मात्र तत्पूर्वीच या गोष्टीची कल्पना पोलीस प्रशासनाला व्हावी म्हणून सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम्ही विनंती केलेली आहे की या असल्या विकृत चाळ्या करणाऱ्या रेळेकर नावाच्या हवालदाराची बदली जिल्ह्याच्या बाहेर करा अथवा जिल्ह्याच्या बॉर्डरवर करा. विशेष म्हणजे दहा ते पंधरा वर्ष हा हवालदार सातारा शहर आणि परिसरातच नेमकी याला ड्युटी कशी भेटते? बरं, ह्याच्या दुसऱ्या बाबी अशा आहेत, जर एखादा मुलगा गाडीवर मुलगी बसली आणि समजा थांबला नाही, त्याला ह्याचा मागचा जुना अनुभव आहे, तो जर पळून गेला तर हा त्याच्या पाठीमागं गाडी घेऊन पळतोय. म्हणजे एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणात या रेळेकर नावाच्या सूरज रेळेकर नावाच्या हवालदाराची दहशत शालेय विद्यार्थी, शालेय विद्यार्थिनी आणि महिला वर्गामध्ये आहे. काही अंशी अशा प्रकार असू शकतात, पण सगळ्याच मुली आणि महिला तशा असतील असं अजिबात म्हणता येणार नाही. आणि एकवीस वर्षानंतर किंवा पंचवीस वर्षानंतर एखादा मुलगा आणि मुलगी एका गाडीवर फिरत असतील तर या रेळेकराच्या झोळीत काय धोंडा पडतोय हा संशोधनाचा मुद्दा ठरतोय. त्यामुळे असल्या विकृत हवालदाराला पहिल्यांदा जिल्ह्यातनं बाहेर घालवा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. ही जर मागणी तात्काळ मान्य झाली नाही तर मग महिला आघाडी आणि युवती आघाडी एस पी साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेरच आंदोलन करतील असं त्यांनी मला सांगितल्यामुळं मी एस एस पी साहेबांना विनंती करतो की असल्या विकृत कर्मचाऱ्याला तात्काळ ठिकाणावर आणा आणि त्याची पहिले पहिल्यांदा बदली करा. जय भीम, जय भारत, जय संविधान.